अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मी सहाय्यक पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, कॅम्प उपविभाग म्हणून कार्यरत आहे, दर्शन दुग्गड. आज रोजी अ, छावणी पोलीस स्टेशन आणि अ, कॅम्प पोलीस स्टेशनच्या संयुक्त अ, कारवाईमध्ये आम्ही सार्वजनिक ठिकाणी जे अ, इसम रस्त्यावर मद्यपानाचं प्राशन करत होते त्यांना आम्ही त्यांच्यावर आज कारवाई केलेली असून त्यांना आम्ही अ, तिथे सार्वजनिक रस्त्यावर ते आम्हाला दारू पिताना आढळून आले, त्यांना आम्ही तिथून ताब्यात घेतलं आहे. जवळपास आम्ही यामध्ये वीस लोकांना अ, रस्त्यावरून पकडलं आहे आणि आमच्या सर्व मालेगावच्या नागरिकांना एक आवाहन आहे की तुम्ही रस्त्यावर पब्लिक पब्लिक प्लेसवर दारू पिताना कोणीही आढळलं तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कडक कारवाई करण्यात येईल. त्यामुळे लहान मुलांनी, मोठ्या व्यक्तींनी, सर्वांनी या बाबीची दखल घ्यावी आणि पुढे कोणीही अशा प्रकारचे कृत्य करून आढळल्यास त्यांच्यावर कायद्याचा वचक बसवण्यात येईल.
काही आस्थापनांवर पण कारवाई झाली.
धन्यवाद. अ, काही आस्थापनावर आम्ही कारवाई केलेली नाही आहे, पण काही आस्थापनामध्ये अ, अवैधरित्या काही लोकांना बसवून अ, दारू पाजली जात होती. तशा दोन आस्थापना आम्हाला आढळलेल्या आहेत. अ, त्या दोन आस्थापनांची नावं तुम्हाला डिटेल प्रेस बाईटमध्ये देण्यात येईल. येस सर, नक्कीच तुम्हाला मालेगाव शहरात सुद्धा दिसेल आणि मालेगाव अ, परिमंडळाचं जे पोलीस दल आहे ते अगोदरपासूनच सतर्क आहे, पण आम्ही नागरिकांना परत वळण वळणावर लावण्यासाठी ही कारवाई केलेली आहे आणि अशीच कारवाई आम्ही पुढे सुरू.